महाराष्ट्र शासनाच्या जलसंपदा विभागाचे जलविज्ञान प्रकल्प नाशिक यांचे हवामान केंद्र पिंपळवंडी या ठिकाणी आहे. परंतु हे हवामान केंद्र पूर्णपणे मोडकळीस आले असून या ठिकाणी कोणत्याही प्रकारचे सध्या इन्स्ट्रुमेंट नाही. या जागेचा काही प्रमाणामध्ये दुरुपयोग तर होत नाही ना, अशा प्रकारचा संशय निर्माण होतोय. या ठिकाणी दारूच्या बाटल्या देखील पडलेल्या पाहायला मिळतात. शासनाचा कसा भोंगळ कारभार असतो याचंही उदाहरण समोर येत आहे. शासनाची एवढी मोठी जागा सध्या मोडकळीस आली असून संबंधित विभागाने याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. शासनाचा हा लाल फितीचा कारभार म्हणजे आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय अशीच झालेली आहे. शासनाच्या जलसंपदा विभागाच्या संबंधित अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष देण्याची गरज आहे. या ठिकाणी असलेल्या खोल्या पूर्णपणे मोडकळीस आल्या असून त्या ठिकाणी दारूच्या बाटल्या व इतर साहित्य पडलेले पाहायला मिळत आहे. संबंधित विभागाचे वरिष्ठ अधिकारी या संदर्भामध्ये योग्य ती दखल घेऊन ही इमारत पडायला झालेली असेल तर ती पूर्णपणे पाडून त्या ठिकाणी तारेचं कंपाऊंड टाकून ती जागा ॲक्वायर करावी किंवा पर्यायी त्या ठिकाणी हे कार्यालय सुरू करता येईल का? जलसंपदा विभागाचं हे कार्यालय शेतकरी वर्गासाठी निश्चित वरदान ठरणार आहे. परंतु हे जलविज्ञान प्रकल्प विभागाचं कार्यालय सध्याची परिस्थिती पाहता पूर्णपणे मोडकळीला आलेलं आहे. त्या ठिकाणी कमाल तापमान, किमान तापमान याबाबतची माहिती दररोज उपलब्ध होत असते. जलविज्ञान प्रकल्प विभागाचे अधिकारी या संदर्भामध्ये लक्ष घालतील अशी अपेक्षा आहे. जलसंपदा विभागाचे नारायणगाव येथील कार्यालय असून या कार्यालयात काम करणारे कार्यकारी अभियंता नान्नोर या ठिकाणी जाऊन प्रत्यक्ष पाहणी करून काही उपाययोजना करता येईल का याबाबतची दखल घेतील अशी अपेक्षा आहे. कदाचित नान्नोर म्हणू शकतात, हा सेक्शन, हा विभाग आमच्या अखत्यारीत नाही असं म्हणून कदाचित ते टाळाटाळ करू शकतात. परंतु किमान त्या ठिकाणची परिस्थिती पाहून वरिष्ठ कार्यालयाला जर अहवाल पाठवला तर संबंधित विभाग यावर उपाययोजना करील आणि ज्यांच्या अखत्यारीत हे कार्यालय येतंय ते अधिकारी झोपा काढतायत का, त्यांच्या ही बाब लक्षात काय येत नाही यावर सुद्धा काहीतरी मार्ग निघेल आणि या कार्यालयासंदर्भात योग्य ती उपाययोजना केली जाईल. शासनाची एवढी मोठी जागा उपयोगात येईल याबाबतचा संबंधित विभाग, संबंधित अधिकारी नोंद घेतील अशी आपण अपेक्षा व्यक्त करूया. Bureau report, Vighnahar Times, Pimpalwandi.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.